Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया हा आवाज अवघ्या काही दिवसातच आपल्या प्रत्येकाच्या घरात गुणगुणणार आहे आणि सर्वांनाच माहिती आहे गणपतीला मोदक अतिशय प्रिय आहेत. त्यासाठीच आज आपण आपल्या लाडक्या बाप्पासाठी गव्हाच्या पिठापासून मोदक बनवणार आहोत, जे आपल्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. हे मोदक इतके छान तयार होतात ना की जिभेवर ठेवताच विरघळतात आणि घरी उपलब्ध असलेल्या साहित्यातच हे मोदक तयार होतात. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप गव्हाचं पीठ, 1 कप पिठी साखर आणि अर्धा कप साजूक तूप. सोबतच 4 चमचे खोबऱ्याचा किस, 2 चमचे बारीक रवा, 4 ते 5 काजूचे काप, 4 ते 5 बदामाचे काप, 4 ते 5 पिस्त्याचे काप, 2 चमचे भाजलेली खसखस आणि वेलची पावडर. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवून त्यात सुरुवातीला 2 चमचे तूप टाकायचं. सुरुवातीला 2 चमचेच तूप टाकायचं, पूर्ण टाकायचं नाही. आणि तूप चांगलं गरम झालं की त्यात हे गव्हाचं पीठ टाकायचं. यासाठी कुठलंही वेगळं पीठ आणायची गरज नाही, घरात जे आपण पोळीसाठी वापरतो तेच पीठ घ्यायचं. आणि आता गॅस कमीच ठेवून 3 ते 4 मिनिटं याला आधी असंच भाजायचं. हे पीठ भाजत असताना गॅस अजिबात वाढवू नका, नाहीतर पिठाचा रंग पूर्ण बदलून जाईल. हे पीठ भाजत असताना फक्त इतकं लक्षात ठेवायचं आहे, यातल्या गाठी मोडत राहायच्या आहे. आधीच जर आपण यात पूर्ण तूप टाकून दिलं तर मात्र यातल्या गाठी आपल्याला मोडता येणार नाही, त्यामुळे असं थोडं थोडं करूनच तूप आपल्याला यात ॲड करायचं आहे. 3 ते 4 मिनिटे हे पीठ आपण भाजून घेतलं तरीसुद्धा हे पीठ आणखीन भाजलं गेलं नाही, त्यात आणखी कच्चेपणा आहेच. थोडं भाजल्यानंतर आणखी आपण त्यात 3 ते 4 चमचे तूप टाकू आणि हे शिल्लक राहिलेलं तूप आपल्याला शेवटी वापरायचं आहे. आता पीठ आणि तुपाचा इथे मस्त सुगंध सुटलाय. हे तूप टाकल्यानंतर आणखी याला 4 ते 5 मिनिटे तरी भाजायचं आहे. हे मोदक करताना फक्त याचं प्रमाण चुकवू नका, कारण काही जरी प्रमाण कमी जास्त झालं तर तुमचे मोदक व्यवस्थित तयार होणार नाही. तुपामध्ये हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे पीठ भाजत असतानाच त्यात हा रवा टाकायचा आणि सोबतच हा खोबऱ्याचा किस टाकून या पिठासोबत आपण तो चांगला परतून घेऊ. रवा तुम्हाला नको असेल तर तुम्ही तो स्किप पण करू शकता, पण रव्यामुळे मोदक छान दाणेदार लागतो म्हणून मी थोडासा रवा इथे वापरला आहे. मंद आचेवरच याला सतत असं भाजत राहायचं आहे. याला बघा, बेसनाच्या लाडूसारखा ओलसरपणा आला आहे. असं मंद आचेवर भाजल्यामुळे पिठाला आता छान रंग चढायला लागला आहे. हे पीठ भाजण्यासाठी तुम्हाला पॅन किंवा मग जाड तळाची कढई घ्यायची, म्हणजे पीठ व्यवस्थित असं भाजले जाईल. 7 ते 8 मिनिटे तरी या पिठाला आपण चांगलं भाजून घेतलं आहे आणि ते परफेक्ट असं भाजलं सुद्धा गेलं आहे.
आता त्यात आपल्याला बदामाचे काप आणि काजूचे काप टाकून थोडं परतून घ्यायचं आहे. म्हणजे या पिठासोबत भाजल्यामुळे हे ड्रायफ्रूट्स पण थोडे क्रंची लागतील. या पिठासोबत आता ड्रायफ्रूट्सही चांगले भाजले गेले आहे. आता आपण त्यात आपल्या घरातली दुधावरची मलाई टाकणार आहोत. 4 ते 5 चमचे मलाई मी इथे टाकणार आहे. मलईमुळे हे मोदक चवीला आणखी छान लागतील आणि ते एकदम माव्यासारखे तयार होतील. 1 ते 2 मिनिटे ही मलाई या पिठासोबत चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हे संपूर्ण मिश्रण भाजण्यासाठी आपल्याला 8 ते 10 मिनिटाचा वेळ लागला आहे. हे बघा किती छान याला रंग आला आहे आणि हे सर्व मिश्रण मस्त खरपूस असं भाजलं गेलं आहे. हे पीठ आता भाजल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊ. हे बघा अशा रंगावर हे पीठ भाजलं गेलं पाहिजे. आता एका बाउलमध्ये आपण हे सर्व भाजलेलं मिश्रण काढून घेऊ आणि 5 मिनिटानंतर त्यात ही पिठी साखर टाकायची आहे. पिठी साखरेऐवजी तुम्ही गूळ सुद्धा टाकू शकता, फक्त सेम प्रमाण घ्यायचं. आणि सोबतच वेलची पावडर आणि ही भाजलेली खसखस टाकायची आणि या पिठामध्ये ही साखर व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची. पीठ थोडं गरम असतानाच त्यात साखर मिक्स करायची आहे. आता हे मिश्रण थोडं कोरडं वाटत आहे, तर आपण जे अर्धा कपमधून शिल्लक ठेवलेलं तूप होतं ते मी थोडं मेल्ट करून घेतलं आहे आणि ते मी यात टाकणार आहे. म्हणजे हे थोडं ओलसर होईल आणि यात हे तूप व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडं आता गरमच आहे. एका चमच्याने आधी हे मिश्रण आपण असं मिक्स करून घेऊयात. बघू शकता मिश्रण एकदम चांगलं तयार झालं आहे. मोदकाला चांगली बाइंडिंग यावी म्हणून मी यात फक्त 2 चमचे दूध टाकणार आहे आणि या चांगलं हे दूध मिक्स करायचं आहे. इथे मी मोदकाचा साचा घेतला आहे. याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि साचा व्यवस्थित बंद करायचा. मोदक आकर्षित दिसण्यासाठी साच्यावर असे आधी पिस्त्याचे काप लावायचे. नंतर त्यात हे सारण दाबून दाबून चांगलं भरून घ्यायचं. एकदम व्यवस्थित याला दाबून दाबून भरायचं, म्हणजे मोदक कुठेच तुटणार नाही. असं व्यवस्थित प्रेस करून याला सेट करायचं आणि नंतर हा मोदकचा साचा ओपन करायचा आणि अलगदपणे हा मोदक काढून घ्यायचा. हे बघा मस्त आपला मोदक तयार झाला आहे. आकार पण बघा किती छान असा त्याला आकार आलाय. अशाच प्रकारे आता आपण सर्व मोदक तयार करून घेऊ. अशा प्रकारे मी इथे एकसारख्या आकाराचे सर्व मोदक तयार करून घेतले आहे. तर मग या गणपतीला ही मोदकाची रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी आहे आणि अगदी न चुकता तुम्ही ही रेसिपी करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.